कसं वाटलं तुला ब्लाऊज?
छान, एकदम एकदम मस्त फिटिंग झाली आहे आणि मागून पण गळा वगैरे एकदम सुंदर, अजिबात अनकम्फर्टेबल नाही वाटत आहे.
पुण्याला जे शिवले तेवढं सॅटिस्फॅक्शन झाले ना तुझं नक्की?
नाही, त्यांच्यापेक्षा हा खूप पटीने बेटर आहे.
हो ना. आपल्या व्ह्युअरसाठी काय सांगशील तू?
एकदम मस्त, म्हणजे नक्की गो टू आहे ते. म्हणजे मी आता माझे सगळे ब्लाऊज यांच्याकडेच शिवणार आहे, हे माझं पक्क आहे. आणि माझे ऑलमोस्ट 6 ते 7 ब्लाऊज इथे शिवले गेले लग्नाचे.
तुला आवडलं ना फिटिंग?
हो हो, एकदम मस्त.
मग पुण्याला किती 5000 रुपये दिले ना तू त्याचे त्या ब्लाऊजची?
पण हाईट ना कशाचे? हा, ते जाऊ दे आता, त्याच्यात ते फसलेच आहे मी.
तुला माहिती आहे का, जे ऍक्टर लोकांचे आपण बघतो ना फोटो, तेवढा रिच लुक दिसतोय तुझा.
हो ना.
पूर्ण गेटअप केल्यानंतर एकदम छान दिसेल.
बघितली तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची फिटिंग, घागऱ्यावरच्या ब्लाऊजची फिटिंग किती छान बसली ती. त्या ताईचा ब्लाऊज आणि घागरा किती सुंदर दिसत होता. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप महत्वाची माहिती आणि एक ब्लाऊज कटिंग तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. प्रिन्सेस कट विषयी ज्यांची पण थिंकिंग चेंज झाली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. बऱ्याच आपल्या कस्टमरची अशी thinking princess cut blouse comfortable बसत नाही, पण मी सांगतो की प्रिन्सेस कट सारखा कुठलाच ब्लाऊज कम्फर्टेबल बसत नाही. जर आपण चुकीच्या पद्धतीने शिवला आणि तो कस्टमरला व्यवस्थित नाही बसला तर हे प्रॉब्लेम होतात. प्रिन्सेस कट ब्लाऊज दिसतो तितका सोपा नाहीये, त्याची कटिंग खूप क्रिटिकल आहे, खूप वेगळं गणित आहे आणि तुम्ही जे बनवताय त्याच्यात तुमची पण चुकी नाही. ज्या माझ्या ताई घरगुती बनवते ते युट्यूबला कुठेतरी बघूनच बनवणार आहे आणि त्या पद्धतीने समोरच्याला बसत नाही तो ब्लाऊज. तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला प्रिन्सेस कटची कटिंग शिकवणार आहे ती पद्धत एकदम सोप्या भाषेत करून सांगणार आहे. मी तुम्हाला एकदम क्रिटिकल याच्यात टाकणार नाहीये. मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं तुम्हाला समजून अशा पद्धतीने प्रिन्सेस कटची कटिंग शिकवणार आहे. सिटीमध्ये खूप प्रिन्सेस कट ब्लाऊज चालतो, आपल्या इकडे एवढं चालत नाही, पण 90% महिला कप्सवाला आणि padded blouse, princess cut blouse घालतात. कटोरी फोर टक्स फार कमी घालतात. आपल्याकडे जास्त फोर टक्स किंवा कटोरी ब्लाऊज चालतो. पण मी तुम्हाला प्रिन्सेस कटची एकदम परफेक्ट कटिंग शिकवणार आहे. ते कधी, तर आधी आपले जे तुमचे छोटे मोठे प्रॉब्लेम जे कटोरी आणि फोर टक्स मध्ये अडकलेले ते सॉल्व्ह झाल्याशिवाय आपण प्रिन्सेस कट वळणार नाही. आधी आपल्याला कटोरी फोर टक्सचे बरेचसे प्रॉब्लेम कमी करायचे, नंतर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला princess cut blouse start to end शिकवणार आहे. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप सपोर्ट केला, खूप बरं वाटलं आणि खूप छान कमेंट केला. माझ्या ज्या सगळ्या ताई ज्या राज्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून, कर्नाटक पासून तर पुन्हा नाशिक, मुंबई, भरपूर ठिकाणून मला कमेंट येतात आणि खूप बरं वाटतंय की आज घराघरातल्या महिला मला कमेंट करतायत आणि सांगते की दादा तुमचे आभार आहे, तुम्ही आम्हाला मदत करताय, शिकवताय प्रामाणिकपणे. आणि मी असंच तुम्हाला प्रामाणिकपणे सांगणार आहे. फक्त मी माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, काही 2-3 कमेंट असे आले की तुम्ही जास्त एक्सप्लेन करायच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट शिकवा. तर मी त्या ताईला सांगू इच्छितो, ताई मी जर सांगितलं नाही समजून, तुम्ही डायरेक्ट कटिंग सांगितले तर तुम्हाला समजणार नाही आणि इथेच आपण चूक करतो. मला तुम्हाला समजून सांगणं गरजेचं आहे. मराठीमध्ये मी तुम्हाला जे एक्सप्लेन करतोय त्याचं कारण असं की तिथं ते तुम्हाला लवकर लक्ष द्यावं. ज्यावेळेस मी एक्सप्लेन करतो आणि नंतर दाखवतो ते तुमच्या लवकर लक्षात बसतं. प्लीज तेवढी माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघताना पूर्ण बघत जा, मी जे सांगतोय ते समजून घेत जा. ज्यांना कोणाला थोडंफार माहिती आहे त्यांना मी माझं सांगणं बोर वाटत असेल, पण ज्या महिला नवीन आहेत, ज्यांना माहिती नाहीये, घरगुती काम करतायत, त्यांच्यासाठी खूप महत्वाच्या गोष्टी वाटतात ह्या. त्यासाठी मला हे सांगणं खूप गरजेचं वाटतं. तर आता आपण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, जर ब्लाऊज घातल्याच्या नंतर पुढे लटकतो, ज्या वयस्कर महिला आहेत आणि ज्यांचं माप मोठं आहे, अशा महिलांसाठी आपण कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग केला पाहिजे जेणेकरून पुढे लटकला नाही पाहिजे आणि माप मोठा असेल, खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी फोर टक्स ब्लाऊजची अशी कटिंग सांगतोय की ती कटिंग केल्याच्या नंतर ब्लाऊज पुढे लटकणार नाही आणि ही कटिंग ज्या वयस्कर आहे आणि मोठं माप आहे त्यांच्यासाठी आहे. अदरवाईज आपली कटिंग जी आहे, दुसरं जे मेजरमेंट आहे ती मी तुम्हाला शिकवतोय, पण ही खास हा टॉपिक याच्यासाठी घेतलाय की बऱ्याच कमेंट आल्या की दादा माझ्या आईचं वय जास्त आहे किंवा मेजरमेंट मोठे आहे, ब्लाऊज पुढे लटकतोय, प्लीज एक कटिंग दाखवा, किंवा कस्टमरचं ब्लाऊज पुढे येतोय, माप मोठं आहे, मेजरमेंट सांगा फोर टक्स ब्लाऊजची. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्हाला मी फोर टक्स ब्लाऊजची प्रॉपर कटिंग सांगतो आणि ही कटिंग करून ज्यावेळेस मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये शिवून दाखवणार आहे, कारण ह्या पार्टमध्ये शक्य नाही होणार, पुढच्या पार्टमध्ये मी तुम्हाला शिवून दाखवतो. आता रात्रीचे 12:30 12:45 वाजले, आता कटिंग करायचं तर शिवायला खूप उशीर होईल. उद्याचं काम उद्या खूप लग्नाचं काम अर्जंट आहे, मला उठणं शक्य होत नाही सकाळी लवकर उशीर झाल्यामुळं. सो प्लीज तुम्ही तेवढी गोष्ट समजून घ्या. मी उद्या संध्याकाळी जो व्हिडिओ बनवणार आहे रात्री, त्याच्यामध्ये तुम्हाला मी शिवून परफेक्ट सांगेन, पण आता मी कटिंग सांगतो कशा प्रकारे कटिंग करायची मोठ्या ब्लाऊजची. तुम्ही एकदम छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्या आणि तुम्हाला जे डाऊट आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर कटिंग विषयी डाऊट असेल तर तुम्ही शिवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही एकदा ट्राय करा आणि जर तो व्यवस्थित नाही बसला तर मला कमेंटमध्ये सांगा की दादा तुम्ही शिवलेला ब्लाऊज आम्हाला जमला नाही किंवा बसला नाही. त्यानंतर मी त्याच्यावरती कुठे चुका झाल्या त्या सांगेल. आणि सगळ्यात सगळ्यात त्या ताईंचं अभिनंदन. आज कमीत कमी 100 मेसेज असे की दादा तुमची कटिंग बघून आम्ही ब्लाऊज शिवले, आमचा कॉन्फिडन्स वाढला आणि खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि माझ्या कटिंग प्रमाणे खूप सुंदर फिटिंग ब्लाऊज आली. त्या सगळ्यांना मनापासून अभिनंदन आहे. असंच ब्लाऊज शिवत जा आणि असेच मला कमेंट करा, म्हणजे मला खूप बरं वाटतं की तुम्ही आज परफेक्ट ब्लाऊज शिवता येते. आज 100 जणांनी शिवलाय, उद्या हळूहळू आपण जेवढ्या आपल्या फॅमिली आहे, जेवढी आपली युट्यूब फॅमिली, घराघरातल्या ज्या महिला आहेत जे ब्लाऊज टेलर काम करतात त्या सगळ्या जण परफेक्ट ब्लाऊज शिवतील. तर प्लीज आता आपण लगेच बघूया फोर टक्स ब्लाऊजची मोठ्या मापाची कटिंग. तर मेजरमेंट तुम्हाला सांगतो, 50 इंच छाती आहे, 44 46 इंच अप्पर चेस्ट आहे, 44 इंच कंबर आहे आणि 20 इंचाचा आर्महोल आहे. या मापावरती मी तुम्हाला कटिंग दाखवतो आणि कशा पद्धतीने कटिंग करायचं हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या.
हे बघा, आजचं जे माप आहे ते उंची 14.5 आहे, मागचा गळा 6.5, पुढचा गळा 6, छाती 50 इंच आहे, अप्पर चेस्ट 46 इंच आहे आणि कंबर 44 आहे आणि आर्महोलचं मेजरमेंट 20 आहे. तब्येतीनं जाड आहे त्यांच्यासाठी हा ब्लाऊज आहे. ज्या वयस्कर महिला आहे त्यांची छाती पुढे येते, ब्लाऊज घातल्याच्यानंतर पुढे लटकतो ब्लाऊज, अशा वयस्कर महिलांसाठी हा फोर टक्स मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही पूर्णपणे कटिंग बघा. आता कटिंग करण्याची जी पद्धत आहे फोर टक्स ही वेगळी आहे, ही फक्त वयस्कर महिलांसाठीच आहे. तर ज्यांचं वयस्कर आहे फोर टक्स ब्लाऊज घालतात ते त्यांच्यासाठी आपण ह्या मोठ्या मापासाठी ही कटिंग मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी काय करायचंय, खालच्या बाजूला आपण फोल्ड करण्यासाठी 1 इंच ते 1.25 इंच सोडायचे. याला आपण खाली जेव्हा शिलाई करू, मी तुम्हाला हा ब्लाऊज शिवून दाखवेल, शिलाई करायच्या वेळेस याला एक्स्ट्रा कपडा जोडायचा नाही, हेच आपल्याला फोल्ड करायचे, म्हणून आपण खाली 1.25 इंच मार्जिन सोडलेलं आहे. त्यानंतर आपण काय करायचंय, इथून पुढे उंची घ्यायची आपली. आपली उंची किती आहे, 14.5. तर आपण इथे 14.5 वरती मार्किंग करायची आणि वरती अर्धा इंच शोल्डरसाठी सोडायचे. हे आपलं शोल्डरचं मार्किंग झालं खालचं. त्यानंतर हे जे मेजरमेंट आहे, छाती तिची 50 इंच आहे आणि आर्मोल 20 आहे, त्यासाठी आपल्या आणि गळा छोटा आहे थोडासा, म्हणून आपल्याला गळा रुंदी 3 इंच घ्यायचे आणि पुढे 3.5 इंच घ्यायचे, म्हणजे 6.5 इंचाचं शोल्डर घ्यायचे आणि आपण खाली 6.25 इंचावरती, खाली 6.25 इंचावरती मोंढा उतरवायचा आहे. त्यानंतर आपण ही जी मार्किंग आहे गळ्याची ती सरळ करूया आणि शोल्डरची मार्किंग सरळ करूया. त्यानंतर आपण कमरेचा चौथा भाग, कंबर 44 आहे, चौथा भाग 11 इंच येईल, चौथा भाग घ्यायचा आपल्याला, पुढे 1 इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि 1.25 इंच मार्जिन ठेवायचं आहे. त्यानंतर अप्पर चेस्ट आहे 46, 46 इंच, तर इथे येणार आहे 11.5. तर हे बघा 11.5 इथे यायचे आणि पुढे 1.25 इंच मार्जिन ठेवायची. आता हे जे मेजरमेंट आहे हे थोडंसं कमरेचं माप जास्त आहे आणि टक्स धरून ते पाठीमागे जाते. आपण अशा वेळेस काय करायचं, हा खालचा जो टक्स जिथे 1 इंच आहे तिथे आपण अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे, 1 इंचाच्या ऐवजी अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा, पण ही लाईन आपल्याला सरळ करून घ्यायची आणि पुढे 1.25 इंच मार्जिन ठेवायचे. आपण 1 इंचाचा टक्स ठेवला होता तर आपण आता अर्धा इंचाचाच टक्स मारायचा आहे पाठीमागे. इथे अर्धा इंच टक्स ठेवून पुढे आपण 1.25 इंच फिटिंगसाठी मार्किंग ठेवायची आणि असा शेप द्यायचा आहे. ही मी डायरेक्ट मार्किंग केलं होतं पण तुम्हाला दाखवतो मी. इथे आपण 1.25 इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आणि इथे आपलं जे मेजरमेंट आहे ते 10 इंच आलं पाहिजे, 20 इंच आपलं आर्मोल आहे. तर अशा प्रकारे आपण बॅक साईड कटिंग करून घेतली.
ह्यानंतर आपण फ्रंट साईड कापायची. फ्रंट साईड कापताना काय करायचंय, आपण जिकडे ज्या साईडला बॅक साईड कापली त्या साईडचा हा जो पार्ट आहे इथे आपल्याला असं साईड ठेवून घ्यायची आपल्याला. <clears throat> इथे आपण आपली अशी बाजू आपण ठेवून घेतलेली बॅक साईड कापून, जिथे आपण बॅक साईड कापली त्याच्या शेजारी आपण ठेवून घेतली. खाली जो पार्ट उरलाय तिथे आपण स्लीव्ह काढणार आहे. तर खालची जी लाईन आहे त्या लाईन पासून आपल्याला 1.75 इंच खाली मार्किंग करायची. ही मधलं मार्जिन सोडून द्या तुम्ही. ही जी लाईन मारलेली या लाईन पासून खाली आपल्याला 1.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि ती मार्किंग आपल्याला सरळ करून घ्यायची अशी. किती ह्या लाईन पासून इथे मार्जिन सोडून तिथून नाही, ही जी लाईन मारली आपण उंचीची ही पाठी बॅक साईडला जे फोल्ड करायचे ते मार्जिन सोडल्यानंतर जी लाईन मारतो मेन, त्या लाईन पासून 1.75 इंच आपण खाली मार्किंग केली. इथून खाली आपण 1.75 इंच मार्किंग केलेली आहे, ते मार्किंग वरती आपण लाईन करून घ्यायची. त्यानंतर ही जी बाजू आहे ह्या बाजूला आपण सरळ अशी आहे त्या तिथे लाईन मारून घ्यायची आणि ही जी बाजू आहे आपल्याला ही हाय अशीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची, जशी आपण बॅक साईड काढली तशी. आपल्याला खालच्या बाजूला ह्या लाईन पासून इथे 1.75 वरती मार्किंग केल्याच्या नंतर इथून खाली इकडे आपल्याला अर्धा इंच वाढवायचे. इथे किती वाढवायचं आपल्याला, अर्धा इंच वाढवायचं आपल्याला. त्यानंतर आपण इथे जी फिटिंगची मार्किंग आहे इथे आपण अशी मार्किंग करून घ्यायची आणि आपण ही बाजू काढून घ्यायची खालची. इथे बरोबर शोल्डरची आहे तिथे छटका मारून घ्यायचा आणि ही बाजू बाजूला काढल्यानंतर आपण इथं बाजू ती बाजू साईडला बॅक साईड साईडला काढल्यानंतर आपली मार्किंग खाली झालेली आहे. आपण ती बाजू आहे तशी काढून घ्यायची आणि इकडे जे अर्धा इंच आपण वाढवलं होतं आपल्याला आहे तसं सरळ कापून घ्यायचे. आता हे अर्धा इंच मी कसं वाढवलं, साईडला अर्धा इंच याच्यासाठी वाढवलं मी, चेस्ट आणि अप्पर चेस्ट मध्ये 4 इंचाचं अंतर आहे म्हणून आपण इथं अर्धा इंच वाढवलंय. पुढे काय करायचं तुम्हाला दाखवतो मी. इथे अर्धा इंच आपल्याला आर्मोल असे छाटून घ्यायचे. छाटून घेतल्याच्या नंतर आपण इथून गळा घ्यायचा आहे, इथून आपल्याला गळा घ्यायचा आहे 6.5 इंच आणि पुढच्या गळ्याची मार्किंग आपल्याला करून घ्यायची. आता इथे 6.5 आहे तर मी अर्धा इंच गळा थोडासा खाली घेतोय.
तुम्ही 6.5, यांचं 6.5 माप आहे, तुमचं 7 असेल 7.5 असेल त्याप्रमाणे तुम्ही माप टाकून घ्यायचे आहे, तसंच ठेवायचं आहे. इथे 5 इंचावरती मार्किंग करायची आणि 4.5 वरती मार्किंग करून घ्यायची टक्सची. आणि हा जो टक्स आहे हा 1 इंचाचा मारायचा आपल्याला. किती मारायचा आता तुम्ही म्हणसाल इथे पाव इंच, आपण इथे अर्धा इंचच मार्जिन सोडवतो, मग टक्स इंचाचा 1 इंचाचा कसा मारायचा हे मी तुम्हाला शिवताना सांगेल का ते कसं ऍडजस्ट करायचं ते. पण इथे 1 इंचाचा टक्स मारायचा आपल्याला. त्यानंतर इथे काय करायचं आपल्याला, गळ्यापासून खाली आपल्याला 2.25 ते 2.5 इंच घ्यायचे आणि पुढे 3.25 टक्स मारायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचंय, हे आर्मोलचा जो सेंटर आहे त्या सेंटरवरती आपल्याला अंदाजे इथे टक्स घ्यायचा आहे. त्याला एवढं काही मेजरमेंट नसतं, फक्त तो टक्स मारताना 2.5 इंचाचाच मारायचा आपल्याला. इथे आपल्याला 4.5 इंचावरती मार्किंग करायची. इथे आपल्याला 0.75 इंचाचा टक्स मारायचा आहे, अंदाजे 0.75 इंचाचा. आणि हा कसा मारायचा, ह्या टक्सची जी मार्किंग घेतली इथं, इथे असा मेजर टेप ठेवायचा आणि इथे असा करायचा सरळ रेषेमध्ये. आणि इथून अंदाजे इथे आता इथे जे मेजरमेंट आहे हे बघा, एक, हे बघा 1 2 3 4 5 6, 6 इंचाचा टक्स घ्यायचा आपल्याला. आपण मेजर टेप असा का धरलाय तर आपल्याला हा जो टक्स आहे हा वरती खाली न जाता ह्या टक्सच्या सरळ दिशेने पाहिजे. फ्रंट साईडचा जो टक्स आहे ह्या टक्सच्या सरळ दिशेने असा इथे आपल्याला 6 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. हा जो टक्स आहे हा बरोबर सेंटरला घ्यायचा आहे तुम्ही छातीच्या दिशेने, आणि हा टक्स सरळ घ्यायचा आपल्याला. ह्या टक्सच्या हिशोबाने हा टक्स मारायचा आहे असा मेजरमेंट ठेवून. अशा प्रकारे आपल्याला 6 इंचाचा, हे बघा इथे असं तुम्हाला कळण्यासाठी सोपं जाईल, सॉरी इथे आपण 4.5 इंच घेतलं आणि 4.5 इंचानंतर आपण ह्या टक्स पर्यंत असा सरळ मेजर टेप धरला आणि 6 इंचावरती आपण इथे टक्स मारायचा आहे. हे मोठं मेजरमेंट आहे. आता हे टक्स पूर्णपणे मारल्याच्या नंतर तुम्ही हा जो ब्लाऊज शिवणार तर तुम्हाला अशी शंका असेल का हा ब्लाऊज बसेल का, हा शिवल्यानंतर मेजरमेंट कसं बसतं हे मी तुम्हाला शिवल्यानंतर दाखवतो. खाली पट्टी फोल्ड कशी करायची, ही टक्स कशी घ्यायची हे मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये शिवून दाखवतो, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल. आणि ही जी कटिंग आहे ही फक्त एवढं मोठं माप आहे, इथे आपण कटोरी टाकू शकत नाही आणि खाली योगपट्टी लावायची नाही. योगपट्टीमुळं ब्लाऊज कम्फर्टेबल त्या वयस्कर बाया असतील किंवा माप मोठं असेल तर योगपट्टीमुळे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही. ऑलरेडी आपण 2.25 इंच खाली वाढवलेलं आहे, त्याच्यामुळे छातीचा ज्यावेळेस इथं उभारीन त्यावेळेस ते 2.25 इंच मार्जिन कव्हर होणार आहे. तर ते कशा प्रकारे होणार आहे मी तुम्हाला शिवताना दाखवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.